नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. शिंदेगटाच्या नेत्यांना सर्वात मोठा धक्का, शिंदेगटात मोठी खळबळ. शिंदेगटाचे आठ मोठे नेते आठ दिवसांपासून कारसह गायब, not reachable. राजकारणात झाली सर्वात मोठी खळबळ. नेमकं काय घडलंय मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून आपण पाहतोय की वेगळ्या प्रकारचं राजकारण सध्या घडत आहे. यामध्ये आमदार पळवणे, खासदार पळवणे, पक्ष पळवणे इत्यादी सर्व घडामोडी घडल्यानंतर राज्याच्या राजकारणात आता जनतेला जणू वीट आलाय अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात घडून गेलंय. त्यानंतर आता मात्र खूप वेगवेगळ्या हालचाली महाराष्ट्रात घडत आहेत. शिंदेगटाचे आठ नेते असणारे पालघर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवसेना शिंदेगटाचे पदाधिकारी अशोक धोडी यांच्यासह आठ जण गेल्या कित्येक दिवसापासून बेपत्ता आहेत. पोलिसांनी धोडी यांचा सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा कुठेच थांग पत्ता लागला नाहीये. अशोक धोडी अचानक गायब झाल्याने स्थानिकांकडून त्यांचे वेगवेगळ्या अर्थ काढले जात आहेत. त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. अशोक धोडी हे शिवसेना शिंदेगटाचे पदाधिकारी आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम पाहिलं होतं. मागील आठ दिवसांपासून बेपत्ता आहेत. धोडी यांचं अपहरण झाल्याचा संशय कुटुंबियांना आलाय. वीस जानेवारी रोजी अशोक धोडी यांनी आपल्या पत्नीला फोन करून डहाणूहून घरी येत असल्याचं सांगितलं होतं, मात्र अजूनही ते गायब असल्याची मोठी बातमी आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात या घटना कशा घडतायत अशी माहिती सध्या दिली जात आहे. घटनेच्या दिवशी वीस तारखेला अशोक धोडी यांनी फोन केला होता, मी घरी येत आहे असं फोनवरून सांगितलं, मात्र त्यानंतर फोन आलाच नाही. आता त्यांचा फोन बंद आहे. माझ्या नवऱ्याचं अपहरण झालंय अशी मला खात्री आहे. पोलिसांनी आरोपीवर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे, असं धोडी यांच्या पत्नीने म्हटलं आहे. अशोक धोडी हे महाराष्ट्र गुजरात सीमावादाचा सातत्याने पाठपुरावा करायचे. त्यांच्या अपहरणामागे हे राजकीय कारण तर नाही ना, असा तपास पोलिसांकडून केला जात आहे. परंतु सध्या सत्ताधारी पक्षातील शिंदेगटातील नेतेच जर गायब होत असतील तर सामान्य जनतेचं काय, असा प्रश्न सामान्य जनता आता विचारू लागली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात शिंदेगटात मोठी खळबळ उडाल्याचं चित्र यावेळी आपल्याला पाहायला मिळालंय. मित्रांनो, यावरती काय आपल्या प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.